हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे मराठा महोत्सवमध्ये आणि ताईंनी लावलेला आहे इथं स्टॉल. तर यांचे दोन स्टॉल आहेत, फ्रेंड्स आहेत. तर त्यांचं बघा smita's healthy kitchen आहे आणि दुसरं आहे आदिती होम्स किचन. तर ह्या ठिकाणी ताईंचं नॉनव्हेज करण्याची तयारी होत आहे. तर या ठिकाणी नॉनव्हेज आणि या ठिकाणी veg. तर तुम्ही यांच्या स्टॉलला आल्यानंतर तुम्हाला व्हेज आणि नॉनव्हेज दोघंही खायला भेटतील. आणि कोणासाठी तरी आप्पे मिक्स डाळीचे केले आहेत, चटणी पण आहे.
आप्पे आणि चटणी आहे ती गा गाजराचा गुळातला हलवा आहे, गुळ आहे ना त्याचा आहे, साखरेचा नाही आहे.
तर कशी डिश दिली ताई?
आपल्याकडे ही डिश पन्नास रुपये आहे. हं.
पन्नास रुपयाला,
मोदक पंचवीस रुपये आहे. अं, अजून आपले गा एक मोदक आहे.
पंचवीस रुपयाला एक मोदक.
आप्पे डिश आहे पन्नास रुपये, घावणे डिश आहे पन्नास रुपये आणि अं, गाजराचं गुळातला गाजर अं, गाजराचा हलवा आहे तो पण पन्नास रुपये.
अच्छा, तो पण पन्नास रुपयाला.
हं, सर्व पन्नास रुपयामध्येच डिश. डिंक मेथी ड्रायफ्रूटचे लाडू आहेत ते नऊशे रुपये किलो आहेत आणि मेथी लाडू आहेत ते सातशे रुपये आहेत.
अच्छा अच्छा
नाचणीच्या कुकीज, गव्हाच्या कुकीज आणि अं, ज्वारीच्या कुकीज, ओट्सच्या कुकीज आहेत, त्या सर्व कुकीज आहेत त्या सातशे रुपये किलो आहेत.
अच्छा अच्छा. चला, त्यांची डिश थंडी होते, कोणाची तरी केलेली आहे, ताईंना जाऊ द्या.
Thank you. Phone मध्ये हे नाही करायचं.
तर इथं तुम्ही आल्यावरती तुम्हाला हे जे सगळे पोस्टर दिसत आहेत, तर ह्या ठिकाणी तुम्हाला सगळं या दहा दिवस एकोणावीस तारखेपर्यंत भेटेल.
कोणाचा होता फोन?
तर लवकरात लवकर या एकोणावीस तारखेपर्यंत. दोघांचं किचन आहे, व्हेज आणि non veg
एक non veg म्हणजे कस्टमरने आलं की veg non veg दोन्ही ट्राय करायचं.
दोघंही आवडीने घेऊ शकतात. त्यांची
आपल्याकडे fish आहे, सर्वच आहे. ते सांगतील आता काय काय आहे आपल्याकडे.
चालेल.
ठीक आहे. आपल्याकडे म्हणजे कसं आहे की आपण घरातूनच होममेड माझं हे आहे, किचन आहे, त्याच्यामधून तुम्हाला हे हेल्दी ऑप्शन्समध्ये सगळं मिळेल.
हां, सगळे लाडू प्रकार.
ला गुळातले सर्व प्रकारचे लाडू, दिवाळीचा फराळ प्लस तुम्हाला उकडीचे मोदक, गाजराचा हलवा, असं एक्स्ट्राचं काही मिळत.
आणि हे पण तुम्ही किचनचं पण तिथं करतात, दोघंही करतात.
हो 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 घरातूनच करते मी. तर कॉन्टॅक्ट नंबर माझा आहे seven zero two one three triple two six seven. या नंबरवर कॉल केला तर तुम्हाला ऑर्डर मिळेल.
चालेल, आपण तर देणारच आहे स्क्रीनवर.
हं. आणि kamothe मध्ये आहे मी.
तर आता आपण त्यांच्याच शेजारी त्यांच्या मैत्रिणींचं स्टॉल आहे ती. अच्छा
खिमा कटलेट आहे आणि अंडा पाव आहे.
अच्छा अच्छा. तर भरपूर प्रकार आहेत, ज्यांना जे आवडेल ते इथं घेऊ शकतात.
fish आहे.
तरी कशी डिश आहे म्हणजे जर आपण एक प्लेट घेतली तर कशी आहे?
अं, मटनचा आहे पांढरा tambda rassa आणि पूर्ण थाली आहे ती तीनशेला आहे.
तीनशेला.
हां, आणि चिकनचा आहे पांढरा tambda rassa आणि विथ चिकन सुक्यामध्ये ते दोनशेला आहे.
अच्छा, Okay okay. तर त्यांची आता सध्या चालू आहे तयारी चालू आहे, गॅस लावला गेलेला आहे. <laughs> तर बघा तुम्ही या दोघं स्टॉलला येऊन भेट देऊ शकतात, आदिती होम्स किचन आणि स्मिता's किचन. तर आपण व्हिजिट दिली आहे यांच्या स्टॉलमध्ये जे मराठा महोत्सवमध्ये लावलेलं आहे. तर यांच्या इथं तुम्ही आता एकोणावीस तारखेपर्यंत येणार तर नक्की या. आणि यांचा स्टॉल नंबर किती आहे?
स्टॉल नंबर सोळा, स्टॉल नंबर सोळा आहे.
सोळा.
veg non veg दोन्हीही मिळेल.
दोन्ही या नक्की खायला या एकोणावीस तारखेपर्यंत. चला आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.